नमस्कार. एक बातमी सगळ्या माध्यमातून कालपासून खूप जोरदार पद्धतीनं सुरू आहे आणि ती म्हणजे सुप्रीम कोर्टाने स्टेट बँक ऑफ इंडियाला इशाराच देऊन टाकला. अगदी खडसावलं, जाम खडसावलं आणि सांगितलं की संध्याकाळपर्यंत सगळी माहिती आली पाहिजे, बारा तारखेच्या संध्याकाळपर्यंत. झालं. या एका वाक्यासरशी सुप्रीम कोर्टाचा एसबीआयला इशारा, एसबीआयला झापलं, स्टेट बँक ऑफ इंडियाला आडव्या हाताने घेतलं, उभ्या हाताने घेतलं, या हाताने घेतलं, चालू झाल्या बातम्या सगळ्या. आता सुप्रीम कोर्टाने किती हाताने किती वेळेला घेतलं याच्याविषयीची जोरदार चर्चा माध्यमांच्या मध्ये रंगू लागली. आणि इलेक्ट्रॉल बॉन्ड हा विषय इतका गाजला, इतका गाजला की आता भाजपा संपली, आता भाजपा संपली, आता भाजपाला उघड होणार अशा अर्थाची चर्चा सुरू झाली. मुळात इलेक्ट्रॉल बॉन्ड हा विषय जितक्या त्वेषाने काँग्रेस पक्ष मांडतोय तितक्याच त्वेषाने ते बुमरँग म्हणून काँग्रेसवर उलटू नये एवढीच प्रार्थना आपण करू शकतो. म्हणजे बस काय आहे की इलेक्ट्रॉल बॉन्ड हा विषय असा विषय आहे की वेगवेगळे उद्योजक, कंपन्या इलेक्ट्रॉल बॉन्ड विकत घेतात आणि पक्षाकडे पाठवत असतात. आता इलेक्ट्रॉल बॉन्ड ही सिस्टीम काय आहे? बँका इलेक्ट्रॉल बॉन्ड काढतात, त्या तो बॉन्ड कंपन्या विकत घेतात आणि त्यानंतर कंपन्या तो बॉन्ड पार्टीकडे पाठवून देतात. मग पार्टी तोच बॉन्ड बँकात पाठवून आपल्याकडे पैसे घेत असते. सोपं, म्हणजे एखादी बँकेत सांगायचं डीडी द्या, डीडी घ्यायचा, डीडी जाऊन कंपनीत द्यायचा, कंपनीने तो डीडी बँकेकडून कॅश करून घ्यायचा. तसा बॉन्ड विकत घ्यायचा, बॉन्ड पार्टीला द्यायचा, पार्टी बॉन्ड घेऊन बँकेत जाईल आणि पैसे घेईल. आता ही अशी एक पद्धत. यात देणाऱ्याची नावं उघड करू नयेत असा एक काही नियम बनला आणि हा नियम सुप्रीम कोर्टाने अगदीच रद्दबातल ठरवत सांगितलं की असं चालणार नाही, ज्या ज्या कोणी हे बॉन्ड विकत घेतले आहेत आणि पक्षाला दिलेले आहेत त्याची नावं घोषित करा. एसबीआयला एक मर्यादा दिली. स्टेट बँक ऑफ इंडिया कोर्टात सांगितलं की आम्हाला काही वेळ लागेल, तेवढा वेळ आम्हाला द्या. आणि मग कोर्टासमोर सुनावणी चालू झाली. आता सुनावणी चालू झाल्यावरती तिथे महत्वाचे तीन प्रश्न होते. तीन प्रश्न कोणते होते? प्रश्न क्रमांक एक, मी ते प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, बघून घ्या, म्हणजे सोपं काम अगदी समजायला. कोणत्या कंपनीने किती रुपयाचे इलेक्ट्रोल बॉन्ड विकत घेतले आहेत, पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, त्या कंपनीने कोणत्या राजकीय पक्षाला इलेक्ट्रोल बॉन्ड दिले आहेत, प्रश्न क्रमांक हा दुसरा. आणि तिसरा, कोणत्या कंपनीनं कोणत्या पक्षाला दिलेत.
म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड कितीचे घेतलेत हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, त्या कंपन्यांनी कोणकोणत्या पक्षाला दिले गेलेले आहेत. आणि तिसरा प्रश्न, कोणत्या कंपनीनं कोणत्या पक्षाला दिलेत. म्हणजे घेतले तर खूप जणांनी, मिळाले तर अनेक पक्षाला, पण कोणी कोणाला दिले हे तिसरा प्रश्न होता. या प्रश्नाच्या उत्तरादाखल एसबीआयचे वकील हरीश साळवे यांनी आपलं म्हणणं स्पष्टपणे मांडलं. हरीश साळवे काय म्हणाले कोर्टाच्या समोर? हरीश साळवेंचं म्हणणं असं होतं की माननीय न्यायालय, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जरासं वेळ खाऊ आहे. म्हणजे कोणत्या कंपनीनं कोणत्या पक्षाला दिली याची माहिती सगळं रेकॉर्ड तपासत काढावं लागेल. म्हणजे विकत घेतलेल्या कंपन्या, त्यांना दिले गेलेले बॉन्ड, नाव तर नाही आहे, म्हणजे समजा एक्स वाय झेड असं काही बॉन्ड विकलेले आहेत तर ते एक्स कोणी घेतलेत, वाय कोणी घेतलेत, झेड कोणी घेतलेत, रेकॉर्ड काढावं लागेल. मग कोणत्या पक्षांनी ते बॉन्ड बँकेत सादर केलेले आहेत ते काढावं लागेल, दिलेलं घेतलेलं मॅच करावं लागेल आणि मग त्यावरून आम्हाला आकडा सांगावा लागेल की कोण कोण घेतले ते. मग या जरा वेळखाऊपणाचा आहे. आता बाकीची उरली पहिली दोन प्रश्न. या दोन प्रश्नाची उत्तरं देणं अगदी सोपं आहे, शक्य आहे आणि त्याला वेळ अजिबात लागणार नाही. म्हणजे पहिला प्रश्न काय, कोणत्या कंपनीने इलेक्ट्रल बॉन्ड विकत घेतले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या पन्नास कंपन्या इलेक्ट्रल बॉन्ड विकत घ्यायला आल्या होत्या, त्यांना आम्ही बॉन्ड विकले. सोपं आहे, लिस्ट आहे, ही घ्या. दुसरी गोष्ट, कोणत्या राजकीय पक्षाला इलेक्ट्रल बॉन्ड मिळाले, एवढ्या राजकीय पक्षाला इलेक्ट्रल बॉन्ड मिळाले, हे आलेत, ते आम्ही तुम्हाला कळवतो. म्हणजे मिळालेले कळू शकतं, कंपनीने घेतलेले कळू शकतं, फक्त कोणत्या कंपनीने घेऊन कोणत्या पक्षाला दिलेत आणि तेच बॉन्ड आलेत का ही माहिती रेकॉर्ड तपासून बघावी लागेल. त्यामुळे ती वेळखाऊपणाची आहे. त्यामुळे दोन माहिती देणं खूप शक्य आहे. आम्हाला हे तिसरी माहिती देता येणं अवघड आहे. कोर्ट काय म्हणालं यावर? कोर्ट काय म्हणालं? कोर्टाने सांगितलं आम्हाला हवंय कंपन्याची नावं, पक्षाची नावं, म्हणजे कोण नेलेत आणि कोण आणून दिले, एवढंच आम्हाला हवंय. या पक्षाच्या कंपन्याच्या जोड्या लावा असा प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेत दिलेला नाही, त्यात आम्हाला इंटरेस्ट पण नाहीये. त्या जोड्या लावा आणि त्याचा काही मेळ लावून द्या, संबंध जोडून दाखवा, हे असलं काही आम्ही तुम्हाला विचारलेलं नाहीये, ते आम्हाला सांगण्याची गरज नाहीये. आता ज्या कारणासाठी एसबीआय वेळ हवाय म्हणून गेली होती, मुदतवाढ मागितलेली होती, ते कारणच कोर्टाने रद्दबातल केल्यावरती कोर्टाने झापण्याचा, विचारण्याचा संबंध येतो कुठे? असं काहीही घडलं नाही. ती ऑर्डर नीट वाचा म्हणजे लक्षात येईल.
पण आनंद पोटात माझ्या माईना इतका झाला इतका झाला की कोर्ट काही जरी म्हणलं आम्ही हे सांगितलं नाही, आम्हाला ही माहिती द्या, त्याला वेळ कशाला हवाय, हे म्हणले वेळ लागणार नाही, मग घ्या माहिती. हे एवढं सोपं असेल, एवढ्या स्वरूपात हे घडलं असेल तर कोर्टाने झापलं, कोर्टाने आडव्या हाताने घेतलं, या स्वरूपाच्या गप्पा मारून साध्य काय करायचं होतं? मी तेही सांगतोय तुम्हाला साध्य काय करायचं होतं. यांचा घोळ कुठे माहित आहे? यांना हे नावं काढायचे आहेत की अदानीनी अंबानीनी किती रुपयाचे बॉन्ड घेतले, म्हणजे या कंपन्यांनी घेतलेले इलेक्ट्रोल बॉन्ड भाजपला दिलेले आहेत. अदानी अंबानी हे पैसे इलेक्ट्रोल बॉन्डच्या स्वरूपात भाजपला देतात, एवढंच सिद्ध करायचं आहे आणि यासाठीची ही सगळी धडपड चाललेली आहे. बरं, ते सिद्ध करायचं आहे तर तुम्ही आधी ओरडताच आहात, त्यात वेगळं काय सिद्ध करायचं आहे? पण तुम्हाला हे नाव घ्यायचं आहे आणि हे नाव घेतल्याशिवाय आता टीका करायची, हे साधं सरळ गणित आहे. पण उगी नाचायची जी सवय लागली आहे ना, बस नाचो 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 नाटो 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 करके चालू आहे सगळा कार्यक्रम. जर यातली खरी माहिती समोर आली तर बुमरँग होईल. जर भाजपला पंचावन्न टक्के साठ टक्के निधी मिळाला असेल तर चाळीस टक्के काँग्रेसला मिळाला हे विसरून चालणार नाहीये. म्हणजे ज्या उद्योजकांनी भाजपला दिलंय तसे काँग्रेसला देणारे उद्योजक सुद्धा आहेत. आता ज्यांचा प्रभावच उरला नाही त्याला कोण काय देणार आहे? काही जणांची सवय अशी असते की काही उद्योजकांच्याकडून आधीच काढून घेतात, आधीच काढून घेतात, त्यांना काही लागत नाही. म्हणजे ते तुम्हाला आठवतं ना, ते काही लोकांनी आरोप केला होता बघा, दहा कोटी रुपये देऊन खासदारकी घेतली, ते उद्योजकच होते ना, त्यांचाही वेगवेगळे उद्योग चालतातच, साखर कारखानदार होते. दहा कोटी, तानाजी सावंतांचा विषय करतोय मी. एका खासदारकीसाठी दहा कोटी घेत असतील आणि वीस वीस तिकीट वाटत असतील तर साधारणतः दहा इंटू वीस किती झाला विचार करा तुम्ही, किती पैसे मिळत असतील ते. एका एका लोकसभेसाठी दहा कोटीचा हिशोब असेल तर वीस जागा यांच्या वाट्याला आल्या तर वीस दहा दोनशे कोटी रुपयाचा हिशोब तर खासदारकीच्या तिकिटात निघाला. म्हणजे कमीत कमी दीडशे जागा विधानसभेच्या वाटायच्यात आणि पाच कोटीचा जरी विचार केला तर काय होईल गणित तुम्ही विचार करा. म्हणजे हे मला हे गणित सांगायचं तुम्हाला. उद्योजकांच्याकडून इथेच सुपारीतून पैसे काढून घेणारे तिकडे इलेक्ट्रोल बॉन्डच्या स्वरूपात अजून काही कोण त्यांना कोण देणार आहे? त्यामुळं ज्या बिचाऱ्यांना इकडे सुपाऱ्या मिळतात तिकडे त्यांना बॉन्ड मिळत नसतील ही अडचण असेल. पण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा तृणमूल काँग्रेस सारख्या पक्षांना मात्र पैसे मिळतात हे लक्षात ठेवा. त्यांचेही आकडे उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं असं नाचणाऱ्यांनी त्यांचेही आकडे आल्यावर असंच नाचणं कायम ठेवावं एवढी साधी सरळ अपेक्षा आहे. धन्यवाद.